म्हणून सत्कार तरी व्हावा असं म्हणायला हरकत नाही. आणि मी जाईल तिथं पेढ्याचा हार घालतो. आता सातारा पत्रकार संघानं मला पेढ्याचा हार घातला, त्यामुळे मी त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो, कारण पेढा ही आपली एक ओळख आहे. शिवाजी महाराज ही आपली जशी ओळख आहे तशी पेढा ही सुद्धा आपली ओळख आहे. आणि पेढ्याचे हार घालण्याची इतकी मी वेगवान पद्धत अवलंबलेली आहे की कुणी आला की त्याला पेढ्याचा हार देतो. आणि शिवाजी महाराजांचा powai नाक्यावरच्या पुतळ्याचं स्मृतिचिन्ह आपण सगळ्या साहित्यिकांना दिलं आणि त्याची भुरळ अख्ख्या महाराष्ट्राला आणि देशाला पडली. म्हणजे अनेकांना असं वाटतंय की ती प्रतिमा शिवाजी महाराजांची माझ्या घरात पाहिजे. आता ती मी महिना दीड महिना विचार करत होतो की नेमकं साहित्यिकांना काय द्यावं, म्हणजे सातारच्या संमेलनातून जाताना त्यांनी काय घेऊन जावं की जे निमंत्रित आहे, जे पत्रिकेवरचे, तर त्याचं श्रेय सुद्धा नगराध्यक्ष अमोल मोहिते यांना आहे की आमच्या बँकेच्या चेअरमन कार्यालयामध्ये अमोल मोहिते
चालू आहे, तर तिथं मुख्य शाखा आपण शिफ्ट करणार आहे. तर या ठिकाणी आज त्याचा लाभ घेऊ शकता.
तर रस्त्यावरच पडला असेल धरा आणि प्रत्येक स्टेप आणि प्रत्येक पोझिशन सगळ्यांनी लक्ष द्या.
याचा मी टर्न करतो. समजा आता एखादी व्यक्ती, माईकची गरज नाहीये ना, समजा आता एखादी व्यक्ती तुमच्या समोर अशी पडलेली आहे, अचानक चक्कर येऊन पडलेली आहे, बरं का, चक्कर येऊन पडली याचा अर्थ मृत्यू झालाय, हृदय बंद पडले असं होत नाही.
सोपं असतं काय झालं.
म्हणजे गरज नसतानाच तुम्ही सीपीआर दिला तर ते योग्य पण नाही आहे की नाही.
रस्त्यावर पडलेला पेशंट आहे तर तो बेशुद्ध असेल तर तो प्रत्येक वेळेस काय हे झालाय असं नाही, त्याला प्रयत्न केल्यानंतर ऑलमोस्ट 95% ते रिकवर होतात.
समजा रस्त्यावरती पडलेला आहे, हा, मृत्यू झाला असं नाही, ठीक आहे. तर आता ही व्यक्ती इथं रस्त्याच्या बाजूला पडली, तुम्ही चालत होता, तुम्हाला दिसले की ही व्यक्ती इथं पडली, कसं पडली, काय झालं आपल्याला माहित नाही, पडलेली दिसते. तर तुमचं पहिलं कर्तव्य काय, तुम्ही टॅप करायचं तिथं, दादा दादा आ करा, जीभ दाखवा, वहिनी, काकू, आजी, आजोबा, काय तुम्हाला वयानुसार बोलायचं बोला, नाव समजा माहित नाही, ठीक आहे ना.
त्याच्या आधी फक्त त्याला थोडंसं सेक्युर स्पेस प्लेसला घ्या, थोडं साईडला रस्त्यावर वगैरे असेल तर साईडला घ्या.
आता समजा पडलाय तर तुम्हाला रोडच्या मधोमध सीपीआर द्यायचं नाही, नाहीतर तुम्ही आणि तो दोघे पण उडण्याची शक्यता दाट आहे. त्याच्यामुळे सेक्युअर प्लेस पण महत्वाचं आहे. जसं सर म्हणतायत की याला रस्त्याच्या बाजूला घेऊन जायचं, आलं लक्षात की. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो बेस आहे तो हार्ड पाहिजे, सॉफ्ट नको, गादी वगैरे नको, नाहीतर कंप्रेशन बसणार नाही तुमचे. सेक्युअर प्लेसला घेऊन गेला, समजा एखाद्या ठिकाणी आग लागली आणि एखाद्या व्यक्ती पडली आणि तुम्ही तिथं सीपीआर दिला, नाही चालणार. आधी उचलून बाजूला घेऊन जाऊ आगीच्या बाजूला, किंवा जिथं जास्त फ्युम्स आहेत अशा ठिकाणी तुम्ही थांबला तिथं सीपीआर देत, तो थोड्या वेळाने तुम्हाला सीपीआर द्यायची वेळ येईल. त्याच्यामुळे एक चांगले ठिकाण किंवा जिथं ओपन स्पेस आहे, जिथं एअर चांगले आहे, एअरेशन चांगलं आहे, जिथं गर्दी नाहीये अशा ठिकाणी घेऊन जायचंय, ठीक आहे. दुसरं त्याला टॅप करायचंय की तो शुद्धीत आहे की नाही हे बघण्यासाठी टॅप करायचं, दादा, मामा, काका, आ करा, जीभ दाखवा, हला, किंवा चिमटा काढला, हलत नाहीये, कळलं तुम्हाला की हलत पण नाहीये, पेशंट रिस्पॉन्ड पण करत नाहीये, तर तुम्हाला काय करायचंय, ह्या गळ्याच्या बाजूला राईट लेफ्टला दोन ठिकाणी दोन रक्तवाहिन्या आहेत. हे ॲडम्स ॲपल इथं आपण म्हणतोय. बघा, इथं तुम्हाला व्ही शेप दिसत असेल, इथं कार्टिलेज आहे, ठीक आहे ना, इथे इथं है ना, इथं असं व्ही एक उंचवटा दिसतोय ना, त्याला ॲडम्स ॲपल म्हणतात. याच्या बाजूला हा ग्रू म्हणजे खड्डा आहे इथं, याच्या बाजूला इथं खड्डा आहे दोन्ही साईडला. त्या खड्ड्यावर जर तुम्ही असा हात ठेवला, बघा सगळेजण हात ठेवून, तर तुम्हाला एक रक्तवाहिनी दिसेल है ना, जी की हृदयाकडनं मेंदूला रक्तपुरवठा करते. दिसते सगळ्यांची लागते, सगळे आहेत जिवंत व्यवस्थित, ठीक आहे. तर ही लागते याचा अर्थ तुम्ही व्यवस्थित आहात, म्हणजे रक्तवाहिनी चांगली म्हणजे हृदय चालू आहे, ठीक आहे. आपण हाताची पायाची पण बघू शकतो, पण इमर्जन्सीला जेव्हा बीपी डाऊन असतं तेव्हा हातापायाच्या रक्तवाहिन्या लागत नसतात. तर याला म्हणतात कॅरोटिड आर्टरी. तुम्ही राईट लेफ्टची कॅरोटिड आर्टरी बोट प्रेस करून 10 सेकंदात विचार करायचा की आपल्याला लागते का नाही लागते. समजा कॅरोटिड आर्टरी लागत नाहीये, रक्तवाहिनी तुम्हाला पाल्पेशन्स लागत नाहीये, है की नाही, पेशंट हालत डुलत पण नाहीये, रिस्पॉन्ड पण करत नाही, याचा अर्थ हृदय बंद आहे. की तुम्हाला 15-20 सेकंद असेच करायचं की आता हृदय बंद आहे. हृदय बंद आहे म्हटल्यानंतर तुम्हाला इमर्जन्सीला कोणाला तरी बोलावं लागेल, दादा इकडे या, इकडे या, इकडे या, कारण तुम्हीच एकटे सीपीआर देऊन त्यांना वाचवू शकणार नाहीये. एकाला सांगायचं इमर्जन्सीला कॉल द्या, 108ला अँब्युलन्सला कॉल द्या, ठीक आहे. आणि तुम्हाला आता सीपीआर स्टार्ट करायचं, ठीक आहे. सीपीआर मध्ये तीन गोष्टी महत्वाच्या आहेत, एअरवे, ब्रिदिंग आणि सर्क्युलेशन, ABC. Airway म्हणजे काय, नाक आणि तोंड यातनं हवा आतमध्ये जाणं अपेक्षित आहे. ब्रिदिंग श्वासोश्वास होणं अपेक्षित आहे, म्हणजे तुम्ही करणं अपेक्षित आहे. आणि सर्क्युलेशन म्हणजे तुमचं हृदय तुम्ही परत एकदा चालू करणं अपेक्षित आहे. नाही जरी चालू झालं तर तुम्ही कंप्रेशन करून सर्क्युलेट केलं पाहिजे. जे काही हृदयामध्ये ब्लड आहे ते इकडे तिकडे सर्क्युलेट केलं पाहिजे, खास करून मेंदूकडे. पायाला हाताला थोडा वेळ बंद असेल तरी काही अडचण नाहीये, तुम्ही असं बांधून ठेवलं तरी पाया काही लगेच हात काही मरणार नाही, गँग्रीन होणार नाही. पण मेन तुम्हाला म्हणजे न्यूरॉन, तुमच्या मेंदूला रक्तपुरवठा करणं आणि ऑक्सिजन पोहोचवणं गरजेचं आहे. तर अशा वेळेला हेड टिल्ट आणि चिन लिफ्ट. आता हे बघा, हे असं हेड उचलायचं आहे, हे जे तुमचं जो काही रुग्ण पडलेला आहे खाली त्याला असं हेड उचलायचं आहे आणि ही जी चीन आहे ती अशी लिफ्ट करायची, वरती उचलायची. याचं कारण काय की हा जो लंग्सकडून येणारा हा रेस्पिरेटरी वे आहे, ठीक आहे ना, एअरवे, तो सरळ होतो, याच्यामुळे सरळ होतो. हा असं झालं की अडकतो, असं झालं की सरळ येतो, सरळ म्हणजे श्वास जो आहे तो इझिली आतमध्ये जातो. अशी मान असेल तर, असं असेल तर हा तिरका झाला, श्वास घ्यायला अडचण आहे. सरळ केला तर एकदम स्ट्रेट वे एअर लंग्समध्ये जाते. आधी एक प्रकार काय होता, अमेरिकन हार्ट असोसिएशन म्हणायचे की तुम्हाला 30 कंप्रेशन झाले की एक वेळा श्वास द्यायचा आहे, माउथ टू माउथ ब्रिदिंग द्यायची. पण आता तसं नाहीये, तुम्ही कंपल्सरी द्यावं तसं नाही, कोणी असेल अवेलेबल तर देऊ शकता, तुम्ही माउथ टू माउथ ब्रिदिंग देऊ शकता, ठीक आहे ना. पण आता काही खास गरज नाही, कारण जेव्हा तुम्ही कंप्रेस करणार आहे, या चेस्टला कंप्रेस करणार आहे, त्यावेळेला हवा बाहेर जाणार आहे आणि सोडलं की हवा आतमध्ये लंग्समध्ये येणार आहे, ठीक आहे. तर तुम्हाला स्टार्ट करायचंय, कसं करायचंय, तुम्हाला ते कन्फर्म केलेलं आहे की पेशंटचं हृदय बंदच आहे, तर हे असं टाय करायचं बोटात बोट घालून, ठीक आहे ना, असं, ठीक आहे ना. बघा हातावर हात लावायचा आणि लॉक करायचं, फिंगर्स लॉक करून घ्यायचे, लॉक करायचे. आणि हा जो तुमचा तळवा आहे त्याचा हा भाग जो आहे तो हे स्टर्नम आहे, हे मधलं बोन आहे, इथं रिब्स आहे है ना, ते स्टर्नम मधलं जे बोन आहे त्याच्यावरती हा तुमचा तळवा आला पाहिजे असा. बरं, कुठे या दोन्ही जे निपल्स आहेत त्याच्याच बरोबर सेंटर पॉईंटला, आलं लक्षात? सेंटर पॉईंटला. आपण म्हणतो हृदय डाव्या साईडला असतं, तर हृदय डाव्या साईडला नसतं, हृदय सेंटरलाच असतं. फक्त त्याचं जर लेफ्ट वेंट्रिकल आहे ते थोडंसं डाव्या साईडला गेलेलं असतं. पण आपल्याला चेस्टला कम्प्रेशन मिडल कॉलर तुमचा जो हा स्टर्नम आहे त्यालाच द्यायचा आहे. आलं लक्षात? बाजूला इकडे तिकडे जाल तर ते रिब्स असतील आणि ते फ्रॅक्चर होतील. मधल्या जो बोन आहे त्याला तुम्हाला हा तळवा ठेवायचा आहे. दिसताना तुम्ही लेफ्टला दिसेल पण तसं नाहीये, माझं जे कम्प्रेशन जाणार आहे ते सेंटर पॉईंटला जाणार आहे. आता हे देताना मला असं द्यायचं नाहीये, मी गुडघ्यांवरती गेलेलो आहे आणि माझे जे खांदे आहेत ते त्याच्या छातीवरती न्यायचे बघा. आणि एल्बो जो आहे तो लॉक करायचा आहे, असं ठेवायचं नाही, असं नाही, एल्बो लॉक ठेवायचा, स्ट्रेट ठेवायचं आहे, हे की नाही. आणि स्टर्नमवरती बरोबर माझा तळवा आहे, माझं प्रेशर सगळं तिथेच जाणार आहे. आणि माझे जे प्रेशर पडणार आहे, वजन पडणार आहे ते खांद्यातून जाणार आहे, खांद्यातून छातीवरती त्याच्या जाणार आहे. मला जवळपास 5 सेंटीमीटर म्हणजे 2 इंच खाली जायचं, ठीक आहे, जायचं असं 1 2 3 4 5 6 7 8 9 10. एल्बो लॉक आहे, खांद्यावरनं सगळं प्रेशर चाललंय खाली. ठीक आहे, असं 120 वेळा द्यायचं एवढ्या स्पीडने. आपणच थकून जातो 2 मिनिटात. आपण थकलो की दुसऱ्याला घेऊन यायचं, त्याला म्हणजे तू सीपीआर दे.
कारण पत्रकार म्हणून इतक्या वेळेला इतक्या डॉक्टरांचे लेख तुम्ही घेतलेले आहेत आणि हृदयविकार तज्ज्ञांचे लेख तुमच्याकडे आलेले असतात, ते तुम्ही वाचलेले असतात, ड्राफ्ट केलेले असतात. त्यामुळं हृदयाविषयी काळजी काय घ्यायची हे.